का रे बेटा रामदास? हा, बोला ना बाबा, काय म्हणू राहिले? का रे बेटा, अजून शांतीचा पता नाही. हा, पोरगी आली नाही अजून, बाजाराला गेली तरीपासून. काय म्हणू रे बाबा, शांती आली नाही अजून? हा, आता मी चालून वावरातून आलोय बुवा. हा, 4 घंटे झाले ना त्या गोष्टीले, अजून आलीच नाही. तुम्ही फोन काऊन नाही केला मला? गोल्या आहे का घरी? हो, गोल्या आला. गोल्या हातपाय तोंड धुवून राहिला बाबू. त्याला काही म्हटलं नाही म्या. तोही आला आता ट्रॅक्टरावरून. आता त्याला काही म्हटलं नाही बाप्पा म्या. हे तर विचार करायची गोष्ट झाली. शांती एवढा वेळ बसत नाही पण कोणाच्या घरी. हा, कोणाच्या घरी बसत नाही ते. पहिले घरी आली असते बाजारातून. हा, अजून आली नाही म्हणते. पाहा लागेल मग, गंगा वहिनीच्या इथं असेल, नाही तर पार्वतीच्या सोबत असू शकते. हा, पाहून या लागेल बाबा मग मला. येतो मी पाहून मग. का हो बाबा, आई दिसून नाही राहिली. हा, भूक लागली होती मला. आईने काही बनवलं नाही वाटते स्वयंपाक. कुठे गेली आई? अरे बाबू, शांती म्हटलं पोरगी ते बाजाराला गेली बा. हा, 4 घंटे झाले, अजून पता नाही पोरीचा, आलीच नाही अजून बाजार घेऊन. काय म्हणू राहिले आबा, 4 घंट्यापासून आली नाही आई? हा, मग तुम्ही सांगितलं काऊन नाही मला? मी आलो घरी तर मला सांगितलं काऊन नाही तुम्ही? अरे बाबू, मला वाटलं तू आता आला कामाहून, काय सांगावं तुले, हा, म्हणून काय सांगितलं नाही बाप्पा. बाबा, चला बरं पाहू मग, हा, कुठे गेली तर. हो ना लेकाचं, बाजाराला गेली, एवढा वेळ लागत तर नाही तिले. हा, चल, मी गंगा काकूच्या घरी जातो, तू जाय, हा, पार्वता काकूच्या घरी जाय बरं तू. हा, आणि अजून बाजारात पाहून ये, चक्कर मारून नाही तर. हो हो, मी जातो बाजारात नाही बाबा. हां, तुम्ही जा, गंगा काकूच्या घरी जा, पार्वती काकूच्या घरी जा, मी बाजारात जातो, हां, गाडी घेऊन. चल मग बाबू, मी येतो ना पाहायले. नाही बाबा, तुम्ही राहू द्या, तुम्ही काही येऊ नका. हां, तुम्ही घरी राहा आणि मला शांती घरी आली की फोन करा, नाही तर मग गोले बाहेर आहे, मी बाहेर जाईन पाहायले, तुम्ही राहा माझ्यासोबत. मग घरी आली तर तिला घर बंद दिसेल ना. हां, मग फोन कोण करीन? मला फोन करा तुम्ही, शांती घरी घरी आली तर. मी पाहतो, गंगाताईच्या घरी जातो, हां, पार्वतीताईच्या घरी, हां, जातो मी पाहतो. हो हो, तसं कर मग, हां, तसं कर.
पिंके, हाय पिंके, पाहू नको ना वा, थांब ना, कुठे चालली तू? पाहू नको अशी. आवाज आहे बाई, तो कांडीवाला चालला जाईन ना. हा, तुला म्हटलं बाजारात घे, बाजारात नाही घेतली कांडी. हा, पाहून जाईन ना तो कांडीवाला. मला कांडी घ्यायची आहे ना हो माय. हा, तू देतच नाही बाई घेऊन, 5-5 रुपयाला पाहता माय तू. सांग बरं सुशीलाबाई, हा, काय वाटते का होईल? हा, या पिंकीले म्हटलं गळे खराब होतात ना आता, ते कांडी काय चांगली आहे का माय बर्फाची? हा, इले म्हटलं तरी मी लपू लपू घेऊन गेलो आपण इले. हा, दिसला नाही पाहिजे कांडीवाला, पाहिलाच तिनं. हा, आता घंटीचा आवाज आला माय तर चालली पळत पळत वाऱ्यासारखी त्या कांडीवाल्याच्या मागं. <laughs> जाऊ दे ना माय, पण लेकरू आहे ना लहान. हा, काही नाही होत खाल्लं तर, काही नाही होत, बर्फा नाही, काही नाही होत. हा, आता मोसम पाय ना, गरमच चालू झाला ना. हो बाई ना सुशीला, हां, तूही बरोबर बोलायली, उन्हाळ्यासारखीच गरमी राहील ना. पाय ना, हा सहावा महिना आहे म्हणाले. हा, आजची 19 तारीख आहे. हा, पण सारखं ऊन आहे माय. हा, पाणी ना मानी काही. हा, थांबो थांबो पिंके, देतो पैसे, जाय होय. हा, घे, पण पळत नको जाऊ, आरामशीर जाय. हो, तू ये मागून, मी जातो पहिले, घेतो मी. हा, कांडी घेतो मी पहिले समोर जाऊन, तू ये जा पैसे द्याले. माई पिंकी लयच चंचल आहे ना हो माय. हा, एकाच जागी थांबत नाही म्हटलं.
सुशीला वहिनी, हा पार्वता वहिनी, थांबा ना.
आहे माय, हे तर रामदास भाऊजीचा आवाज आहे वा. हो माय, रामदास भाऊजीचा आवाज आहे. काय म्हणून राहिले माय? काय झालं जी भाऊजी, काय म्हणून राहिले?
सुशीला वहिनी, शांता तुम्हाला दिसली का बाजारात? का तुमच्या संग आली होती बाजारात बाजार करायला?
नाही बापा भाऊजी, आमच्या संगत आली नाही. हां, आम्ही दोघीच जणी गेलतो सकाळीच बाजार करायला. हां, मला जायचं आहे मामाच्या पोराच्या साक्षीगंधात नाही, तर म्हटलं लवकर बाजार घेऊन येतो आम्ही. हां, फोन केलता आम्ही शांतीले, तर शांती म्हणे बाप्पा तुम्ही जा समोर म्हणे, मी जाईन म्हणे गंगा संग. मग गंगा संग गेले का काय माहीत, आम्ही लवकर गेलो ना. हां, शांता म्हणे मायाकडून इतक्या सकाळी येणं नाही होत म्हणे, माय कामं पडल्यात म्हणे माय, तुम्ही जा म्हणे. विचारलं होतं आम्ही शांतीले, पण आली नाही शांताबाई यांच्यासोबत. काहून जी भाऊजी, काय झालं?
अरे वहिनी, शांता म्हटलं 4 तासापासून गेलेली आहे बाजारात, अजून पता नाही तिचा. हां, गोल्या गेला तसं पाहिलं बाजारात नाही, पण अजून पता नाही आहे.
बापा, हां, 4 घंट्यापासून आहे हाय शांताबाई. बापरे, हां, आपण दिसली नाही बापा आम्हाला. हां, आम्ही पुरा बाजार घुमलो ना, पण कुठं दिसली नाही शांताबाई आम्हाला.
काय सांगा कुठे गेली आणि कुठं नाही तर. हा, कोणत्या बाजारात गेली आणि कोणत्या नाही तर.
एक काम करा भाऊजी, हां, गंगाच्या घरी चला. हां, गंगा संग जाऊ शकते मला असं वाटते. हां, गंगा संग गेली असेल, नाही तर गंगाच्या घरी बसली असेल. हां, एका थैलीत भाजीपाला घेतला असेल तर वाटण्या करत असेल त्या भाजीपाल्याच्या, एवढा तुया एवढा माया. चला मग आपण गंगाच्या घरी जाऊ, गंगाच्या घरी पाहू बापा.
हो चला मग वहिनी, तसं करू. चला गंगाच्या घरी चला बरं.
देव करा माय, गंगाच्या घरी असो बाई शांताबाई. कुठे गेली आणि कुठे नाही बिचारी. 4 घंटे झाले म्हणते ना. हां, कम झाला का टाईम 4 घंट्याचा? हां, झाली थंडी आता. माहीत पडलं किती खर्च लागते तर. हां, देतात मला 300 रुपये, जाय म्हणते बाजाराले. हां, आता कसे खट्ट खट्ट दिले पैसे मोजून. हां, दिले कसे खट्ट खट्ट पैसे मोजून. झाला ना 600 रुपयाचा बाजार. हं, सांगा, दरवेळेस मी कुठून टाकत असेल 200-200 रुपये बाजारात नाही.
हो बापा, माहीत पडलं. लय खरी बोलतो तू गंगा, तू लय खरी बोलतो.
तेच तर म्हटलं, तुमच्या माणसाला अक्कलच नाही ना. तुम्ही म्हणता आमची अक्कल आहे घुटण्यात नाही बायांची, बायांची नाही, तुम्ही माणसांची अक्कल आहे घुटण्यात नाही म्हटलं. हां, मग इतका पैसा कसा लागला, कसा लागला? हां, कसे डाळ आट्याचे भाव माहीत पडले. आता तुम्हीच येत जा माझ्या संग बाजारात नाही.
पुऱ्या रस्त्यानं पकवलंय ना मला. हां, त्याच्यापेक्षा बापा 300 रुपये दिले शिल्लक द्यायला पुरतं दिले, पण हिचं संग जाऊन म्हणजे हा डोकं खराब करणार पुढं. किती बडबड करते बिचारी.
आम्ही बाया लय हुशार आहो, हां, पुऱ्या आम्ही देश चालू शकतो तर घर काय चीज आहे. हां, समजलं ना तुम्हाला?
हो व बाई, लय हुशार आहेस तू. हां, तू आता पहा प्रधानमंत्री बनायला पाहिजे देशाचं, एवढी हुशार आहे गंगा तू.
नाही नाही बाप्पा, हे जास्त तारीफ झाली. हां, एवढी हुशार नाही हो मी. हां, घर चालू शकतो मी, देश नाही चालू शकत. हां, दुसऱ्या बाया चालू शकतात देश, माझ्यापेक्षा हुशार बाया बी आहेत, पण मी एवढी हुशार नाही आहे बाप्पा. हां. हां, पाय हो माय, हां, ते गंगा आणि शामराव भाऊजी चालले. ए गंगा, शामराव भाऊजी. आई माय, हा तर पार्वतीचा आवाज आहे व. काय म्हणून राहिली पार्वती?
शामराव, हा शामराव, हा तर रामदासाचा आवाज आहे व. हा रामदासचा आवाज आहे ना हा. का हो सुशीला वहिनी, यांच्यासोबत तर शांता दिसतच नाही, यांच्यासोबत तर नाही आहे शांता. काऊन रे रामदास, काय झालं? काऊन रे बा आवाज?
आता माय काय झालं असेल ना माय, सगळे सोबतच आहे ते.
काऊन रे रामदास आहे, काय झालं रे?
अरे काय सांगू शामराव भाऊ, म्हटलं शांता 4 घंट्यापासून बाजाराला चालली म्हणे बा. हा, बाजाराला गेली, अजून पत्ता नाही आहे. हा, वाट पाहू म्हटलं, मी गेलो वावरात नाही, मी वावरातून बी आलो, माझ्यासमोर गेली ना ते. मग बाबा सांगू राहिले म्हणे शांता आलीच नाही बा म्हणे बाजारात अजून अजून. हा, बाजार करून आली नाही म्हणे अजून, नाही तर अर्ध्या एक घंट्यात येते बा बाजार करून. मला वाटलं गंगा वहिनी सांग गेली अशी.
नाही जी रामदास भाऊ, माझ्यासोबत नाही आली शांता. आलती घरी ते म्हणाले की चालतं का म्हणून बाजारात नाही, पण हे माय राजाच्या बापाचं झमकलं पैशासाठी तर राहिलं मग. हां, मी म्हटलं शांताबाई तू जाय माझ्यासमोर, मी आज म्हटलं याच्या बापालाच जातो म्हणलं, अजयाच्या बापासंग म्हटलं. हां, त्यांनाच करायला लावतो बाजार.
काय म्हणता राजू? हा, 4 घंट्यापासून गायब झाली शांताबाई, दिसून राहिली, कुठे गेली अशी मग? का रे गोल्या, हा दिसली का मग तुले? हा, आई दिसली का तुले बाजारात नाही? अरे बाबा, पुरा बाजाराचा चक्कर मारला मी. हा, दोन तीन लोकांना विचारले बा, हा आईल तर कोणी पाहिलं नाही म्हणते. सांग बरं गड्या, कुठे गेली शांती माय?
खरंच माय, शांताबाईचा पताच नाही ना हो माय. हां, 4 आता 5 घंटे उराले बाई. हां, काहीच खबर नाही माय, कुठे गेली आणि काय नाही तर. हां, पुरा गावात पाहिलं माय. का रे बाबू, हां त्या मावशी उशीला फोन केला का? तिकडे गेली असेल नाही तर?
नाही हो काकू, अचानक मध्ये कशी जाईन आई? हा, बिना सांगायची बाजारात चालली होती ना. हा, केला ना मावशीलाही फोन केला तर मावशी म्हणे नाही म्हणे बा, आली नाही म्हणे शांती. हा, अशी जात नाही ना, कांता मावशीच्या घरी जात नाही शांताई, जात नाही ना. हो गोल्या बरोबर बोलायला. हा, शांताबाई गैरजिम्मेदार बिलकुल नाही आहे. हा, तिच्या कामाची दिले पक्की आहे शांताबाई, अशी जाऊ शकत नाही. काही ना काही गडबड झाली पण.
आता बापा काय झाली असेल गडबड? हा, पोरगी शांती दिसून नाही राहिली म्हणजे काय गडबड झाली असेल?
आता तेच तर समजमध्ये नाही येऊ राहिलं मावशी, काय झालं आणि काय नाही तर. बाबा फोन उचलला बरं, कोणाचा आला पा बरं. हा, आईन तर नाही केला कुठून? हॅलो, कोण बोलू राहिलं? हॅलो, आई चपड़े गंजू, पहचाना नहीं क्या कौन बात कर रहा मैं? नाही बापा, म्या नाही ओळखलं. कोण बोलू राहिलं तुम्ही? कोण बोलू राहिलं? अबे ये दीडशान्या, हा ओळखलं नाही का? हा, त्या घरी आम्ही आलतो चोरी करायला. हा, ते तीन गुंडे, आम्हाला पता लागला की तुझी बायको गायब आहे. हा, शांताबाई गावातून गायब आहे म्हणते. हो गायब आहे तर मग तुम्हाला म्हणणं, तुमचं म्हणणं काय? हा, तुमचं म्हणणं काय? बाबा कोणाचा फोन आहे? कोणाचा फोन आहे? आई चपला गंजू, हा तुझ्या बायकोले आम्ही शांताबाईले किडनॅप केलेलं आहे. हा, किडनॅप केलं आम्ही शांताबाईले. शांताबाईची रक्कम आहे, हा 3 लाख रुपये दे आणि शांताबाईले बाईले सोडून घेऊन जाय. गोल्या, हे म्हणून राहिले आईचं अपहरण केलं म्हणते यांना. हा, शांताबाईचं अपहरण झालं म्हणते. हा, शांताबाई आमच्या आहे म्हणते, 3 लाख रुपये लागतील म्हणते शांताबाई सोडासाठी. बाबा त्यांना म्हणा आम्ही देतो पैसे, शांता बाई संग बोलायला लावा म्हणा. हा, आई संग बोलायला लावा म्हणा पहिले, आम्ही कसं यकीन करावं म्हणा की तुमची जोड आहे म्हणून. हा आई बेवकूफ समजू राहिला का? काही बोलू राहिला? हा, तो आता शांताबाई आहे तो फोन दे, शांताबाईला बोलायला लाव. शांताबाई जास्त हुशारी नाही करायची. हा, जास्त हुशारी करशील ना तर पाय मग तू. हा, ते खैर नाही शांताबाई, जेवढं बोलायचं तेवढंच बोलशील फोनवर.
हॅलो, हां गुलाची बाबा, मी बोलू राहिली शांताबाई. हां, खरंच या लोकांना किडनॅप केलं माया. हां, मला इकडे आणलं बापा, कुठे आणलं तर माहीत नाही. हां, धान्य गोदाम मला माहीत नाही कुठे आणलं त्यांना. धान्य गोदाम, हां मला माहीतच नाही कुठे आणलं त्यांना मला.
शांते, तू ठीक तर आहे ना? हां, ठीक तर आहे ना तू?
हो बापा, गोल्याचे बाबा, पाच धान्य गोदाम. हां, मी बरोबर आहो ना? हां, बरोबर आहो. मला लवकरात लवकर घ्यायला या तुम्ही बापा. हां, देऊन द्या याले पैसे म्हणतात नाही, देऊन द्या बापा यांले 3 लाख रुपये आणि मला सोडून घ्या. हां, पाच धान्य गोदाम.
हो शांते, टेन्शन नको घेऊ. हां, मी येतो. झालं का शांताबाई? आणि इकडं फोन. हां, काय रे चपळ गंजू, समजलं का तुले? शांताबाई आहे म्हणून आमच्याजवळ 3 लाख रुपये घेऊन. हां, आम्ही सांगितलेल्या ॲड्रेसवर ये. तुला आता अर्धा घंट्यानं आम्ही फोन करून तिथं ॲड्रेस सांगू. आणि बिलकुल हुशारी करू नको. पोलिसाला फोन करशील ना तू, पाय मग तू ये. हां, समजलं ना? अर्ध्या घंट्यानं फोन येईन, तिथं 3 लाख घेऊन एकटा येजो. हुशारी नको मारजो फक्त. हो हो, येतो. हो हो. काय झालं? हां रामदास भाऊ, काय झालं? ते आपल्या घरी चोर नाही आलते का? हां, त्या चोरांना म्हटलं शांताबाईपासून बदला घ्यायसाठी शांताबाईचा किडनॅप केला. हां, 3 लाख रुपये मागू राहिले. त्यांची एवढी हिंमत? हां, किडनॅप केला. मग काय करता बापा आता?
शांताबाईचं किडनॅप? हां, किडनॅप झाली बापा शांताबाई. हो बाई ना, पहिल्यांदाच ऐकू राहिले बाई गावात कोणी किडनॅप झालं. हो बापा, देऊन द्या. हां, रामदास भाऊ, पैसे देऊन द्या. लय खतरनाक गुंडे आहेत बापा. हां, त्यांच्यावर बंदूक गिंदुकी होती बापा लय. हां, मग मी गेलती बापा तुमच्या घरी आलती तर पाहिले ना किती खतरनाक आहेत ते गुंडे.
हो, ते तर आहे वहिनी. हां, पण त्यांना पैसे दिले तर त्यांना हाय पाहून जाईल आणि ते असे कामं करतच राहतील. हां, आज आपल्याला मागतील, उद्या कोणाला मागतील. हां, त्यांना चांगला सबक शिकवा लागेल, पण पहिले आपल्याला सुरक्षित शांतीला बाहेर काढायला लागेल. मग काय म्हणे तुम्हाला आई? आई काय बोलली फोनवर? तुम्ही या म्हणे बा मला घ्यायले. हां, गोदाम गोदाम म्हणे बा, पाच धान्य गोदाम, पाच धान्य गोदाम, पाच धान्य गोदाम, पाच धान्य गोदाम. याचा मतलब काय असेल? हां, आईनं पण मला ऐकू आलं. हां, हर लाईन बोलले राही पाच धान्य गोदाम म्हणे. याचा मतलब काय उरायला?
मला समजलं त्याचा मतलब, पाच धान्य गोदाम म्हणजे काय.
काय समजलं पार्वती वहिनी तुम्ही?
भाऊजी, इथून आपल्या गावापासून 5 किलोमीटर अंतरावर एक खाली गोदाम आहे धान्याचं. हां, तिथं नशील शांताबाई.
अरे वा, तुम्ही तर पहिली सॉल्व केली. हां पार्वता काकू, खरंच इथून 5 किलोमीटरवर एक गोदाम आहे ना खालीवाला? अरे वा वहिनी, तुम्ही तर पहिलीच सॉल्व करून टाकली. हां, एवढं टेन्शन आमचे दिमागच काम नाही करू राहिले ते. तुम्ही बराबर सटीक उत्तर लावलं. हां, शांतीला त्यांना तिथंच ठेवलं. 5 किलोमीटर अंतरावर धान्य गोदाम आहे एक आणि 100% तिथंच आहे. हां, आता एक प्लॅन बनवला लागेल आपल्याला आणि त्या प्लॅनच्या तर त्यांना हां पकडा लागेल. मग काय करतो रामदास, काय करतो? एक काम करू आपण, पाटील साहेबाला सांगून देऊ. हां, पुरा ॲड्रेस कुठं आहे शांताबाई, हां, सगळे बोलून तिथं धाबा बोलून देऊ. हो बाबा, चला मग तसंच करू. चला पाटील साहेबाला भेटायला.
हो बापा, आम्ही येतो बरं सांगा.
आता या गुंड्यांची खैर नाही. हां, शांताचा दिमाग म्हणावं लागेल, पण लय हुशार आहे. शांताबाईनं बोलता बोलता तिचा ॲड्रेस सांगून दिला पण. हां, लय हुशार आहे पण शांता.
हो बापा, एवढा टेन्शनमध्ये दिमाग चालला पण शांताबाईचा. हुशार आहे पण खरं शांताबाई. गुंडे भाऊ, हां, असे धंदे नका करू, सोडून द्या हे धंदे. चांगली मेहनतची कमवा, मेहनतची खा. हां, आम्ही पहा बरं कसे मेहनतची कमावतो. हां, कोणाची बददुआ घेता, कोणाले चोरी करता, कोणाचे लग्नाचे पैसे असतात, कोणाचे कायचे पैसे असतात. हां, चोट्टेपणा करता न असे भरता. हां, आता मला किडनॅप केलं, दुसऱ्याला किडनॅप करता. पैसे घेऊन पुरत नसतात हे, मेहनतची कमाई पुरत असते माणसाच्या.
अय, शांताबाई, जास्त दादी अम्मा नको बनवू आमची. हा, आम्हाला समजते आमचं काय करू राहिलो आम्ही. आम्ही बराबर करू राहिलो. हा, आम्हाला नको शिकू शांताबाई. हा, ते ज्ञानाच्या गोष्टी दुसऱ्या लोकांना सांगत जाय. आम्ही ज्ञानी लोक नाही आहे हा की ज्ञानाच्या गोष्टी ऐकू. चुप बस एकदम. का रे मग या हिचा टेप कुठे गेला? टेप लावून दे शांताबाई तोंडाले, लय बडबड करते. बॉस, लय परेशान केलं या शांताबाईंना. इले चार बार टेप लावला म्हटलं, पाचवी बार बी लावून दिलता. हा, तरी हू हू करू करू टेप काढला तोंडाचा. कोणती ताकद आहे बाईमध्ये काय माहित बुवा. आता टेपही संपला, आता जायला पुरते का आणायले? हा, जाईन कोणी ध्यान घेऊन ठेवलं तर पकडला जाऊ आपण. हा, आता थांबन बुवा, हिचा नवरा येईन ना, इले सोपून द्या बुवा, आपला पिछा सोडवा या शांताबाईपासून. लय डेंजर बाई आहे बापा ही शांताबाई. अरे बा, लय भारी अरे बा हे बाई. हा, लवकर जितका लवकर या शांताबाईपासून आपला पिछा सोडीन ना तेवढं चांगलं. हा, काही येते काय तिचा नवरा? देतो म्हणे बा 3 लाख रुपये शांताबाईचे.
मूर्ख हो, इथं राहणारी आहो का मी? हां, मानवरा मा गावातले लोक पहा येतात की नाही इथं. येतील आणि मला सोडून बी घेऊन जातील. तुम्हाला 3 लाख रुपये काय, 3 रुपये नाही भेटत देत मी, 3 रुपये. समजलं ना तुम्ही?
हा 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 बाबा शांताबाई, तो नवरा येऊ राहिला ना. हा, 3 लाख रुपये घेऊन राहिला.
पहा तुम्ही वाट पहा फक्त. हां, तुम्हाला अशी अद्दल घडीन या बाई ना की डबल कोणाचं किडनॅप काय, कोणाची सुई बी नाही सोडसान तुम्ही. पहा नाही तर तुम्ही आता.
बॉस, हे शांताबाई काही भेटच नाही बा आपल्याला. हा, आपल्याला बोलते उलटी. शांताबाई, चुप बस एकदम. हा, फालतूची बडबड नको करू. शांताबाई, बिना पैशाचे इथून पयाची खॉप भलून जाय तू. हा, समजली ना?
मी नाही रे, तुम्ही समजून जा. पहा, तुमचे बाराती आले तुम्हाला घेऊन जायले.
रग्गा, तू आम्हाला तुम्ही आमच्या हवाले होऊन जाय. हा, सिलेंडर कर लवकर, ते एका गुढीने उडून टाकीन तुला. शूट करायचा ऑर्डर आहे आमच्याजवळ. हा रंगा. अरे हुट लेकाचं, हे कुकून आले रे बापा? कसं का पकडले गेलो डबल आम्ही? हे कुकून आले रे बापा हे? अरे, हे पोलीसवाले कुकून आले? हे शांताबाईलेच पण होती बा. जैवी इथं पाला पडते, पोलीस कुकून येतात काय माहीत. तुम्ही आमच्या हवाले करून होऊन जा. हा, नाही तर एखाद्याला गोळी मारून देईन मी तिघातून. हा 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 हा, एवढं आसान समजलं का इन्स्पेक्टर साहेब? हा, मग बंदुकीचा तोंड पा, शेती शांताबाई उडून जाईन, समजलं ना? सरकारनं आम्हाला जाऊ द्या. शांताबाईला काही झालं ना तर तुम्ही पहा, हा, तुमच्या तिघांची खैर नाही. अरे बाप्पा, मा शांतीला काही करू नका रे बाप्पा, मा शांतीला काही करू नका. पैसे घ्या बाप्पा, पैसे आणले म्या, पैसे घेऊन घ्या. इन्स्पेक्टर साहेब, याने पैसे द्या बा, जाऊ द्या. माझ्या शांतीचा जीव धोक्यात नका टाकू बाप्पा. हे घ्या बाप्पा पैसे, हा, यांना जाऊ द्या इन्स्पेक्टर साहेब.
एवढे मजले काय हे? आता थांब, सारखीच पैसे जाते त्याच्या अंगावर. हा, एक दंडा मारतो डुबऱ्याले. का रे, लय मस्त यावला ले. हा, बायाला किडनॅप करता, घेत दणके. हा, मामाची इज्जतीवर घेऊन आलता, आखरी निशाणी मामाची. घेत दाबून. गोल्या, खोल बरं लवकर, खोल बरं लवकर.
हो आई, हो आई, आई, थांब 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 बोले थांब. अय, बिलकुल हलू नका. अय, बिलकुल हलू नका. तुमच्या तिघातलं कोणी हल्लं ना, गोळी मारून दे. नाही बाप्पा साहेब, मारू नका. हा, मारू नका बाप्पा, आम्हाला गोळी नका मारू बाप्पा.
मला दोन डंडे मारू दे बाईले. हा, किडनॅप करते बायांनी, किडनॅप करते. मारा ना हो, लाता नाही मारा नाही ले, लाता मारा दोन तीन दंडेच काय मार राहिले. दे लाते रे एक ठेवून.
का रे, आली का मजा? आली का मजा आता?
का रे, मा घरी आलता, मग दोन तीन ढोसे मारले तर, हा? दोन तीन ढोसे मारले घेऊन दाबून आता. अरे बापा साहेब, वाचवा बापा या बायापासून. हा, तुम्ही झोडपे दिले चालते बा, या बाया पहा किती पिटवाल साहेब मला. वाचवा साहेब.
ताई बस, राहू द्या, राहू द्या, हा, राहू द्या आता.
साहेब, वाचवा बायापासून मला.
आली का रे अक्कल तुले? हा, बायाले किडनॅप करू राहिला. आली आता, करशील ना बाईला किडनॅप?
नाही नाही बाप्पा, काहीच नाही काही कोणत्या बाईला कधी पाहिजे नाही बाईच्याकडे बाप्पा, माफ करा. व साहेब, मला घेऊन चला तुम्ही, या बाया मारतीन बा मला अजून.
आली बाबू मजा तुले आता? हा, लक्ष्मी का नंदी?
घ्या सर, पकडा यांले, पकडा.
साहेब, आता पकडले आणले, चांगलं पकडून न्या, चांगलं ठोकाय ना तिकडे नेऊन म्हटलं. हा, निरायला लावले.
हो शांताबाई, मागच्या बाईने यांना ढील काय दिली? हा, आता नाही, आता यांची चांगली तिथे धुलाई आहे यांची. हा, आता हे भरून जातील. हे किडनॅपिंग कसं करावं लागते, चोरी कशी करावं लागते विसरून जाते. अशी पिटाई करतो यांची मी आता. डबल एक बार शांताबाई, तुमच्या सुजबूजच्या वजनं ह्या पकडले गेले चोर लोक. चला रे, व्हा रे बाहेर चला. हो बाप्पा साहेब, चला चला. धन्यवाद शांताबाई, हा, तुम्ही या चोराने डबल पकडून दिलं.
हो बाप्पा साहेब, हा, या बाईचा चांगला बंदोबस्त करा यांचा म्हटलं, पाहायलाच नाही पाहिजेत. बाई शांताबाई, आम्ही लय परेशान झालो माय. हां, कुठे गेली आणि कुठे नाही ते तू. शांताबाईच्या सुजबुजनं शांताबाई दिमाग चालवलं, पण शांताबाईनं एवढ्या टेन्शनमध्ये बी. हो माय, गेले पकडले. चला बापा लवकर इथं. हो माय शांताबाई, चाल लवकर.